नमस्कार मित्रांनो, P R J education चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर पाच सोप्या ओळीचा भाषण. तर चला पाहूया. सर्वांना नमस्कार. माझे नाव पूजा आहे. आज गुरुपौर्णिमा यानिमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करते. गुरुपौर्णिमालाच व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु महे महर्षी व्यास याचा जन्म या दिवशी झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वरचे स्थान दिलेले आहे, कारण गुरु आपल्या अनमोल जीवनात ज्ञानाचे प्रकाश घेऊन येतात. गुरु आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. गुरुचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही इतके महान आहे. हा दिवस आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानशिवाय आत्मा नाही. ज्ञान, ज्ञान, धैर्य आणि कर्म सर्व काही गुरुचे देण आहे. गुरुपौर्णिमाचे हार्दिक शुभेच्छा.